नुकतीच उमरेड नगर परिषदेची निवडणूक पार पडली. प्राजक्ता रोहित कारू या निवडून पण आल्या. निवडणुकीत आश्वासन देणे ही फॅशन म्हणता येईल. बरेच उमेदवार आश्वासन देतात, पण मग काय तर विसरून जातात. त्याला अपवाद ठरल्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्राजक्ता रोहित कारू. उमरेडचे नगराध्यक्ष पद ओबीसी महिला राखीव झाले. उमरेडमध्ये विविध नावांची चर्चा सुरू झाली. त्यात अचानक अनपेक्षित एक नाव समोर आले, ते म्हणजे प्राजक्ता रोहित कारू. उमरेडच्या राजकारणात नवीनच नाव. तसे पाहिले तर रोहित कारू हे नाव सर्व परिचित होतेच. मग निवडणूक लढवायची तर सर्वच क्षेत्रातील माहिती होणे आवश्यक. म्हणून पक्षाची तिकीट मिळण्यापूर्वीच म्हणजे निवडणुकीपूर्वीच प्राजक्ता रोहित कारू यांनी विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींच्या भेटीगाठी, स्मार्ट आणि विकसित उमरेडसाठीच्या उपाययोजना यावर त्यांनी भर दिला. उमरेडच्या कोचिंग क्षेत्रातील अग्रगण्य नाव असलेले परीघ कोचिंग क्लासेसला त्यांनी भेट दिली. विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात काय बदल हवा, उमरेडच्या शिक्षण क्षेत्राला कशाची आवश्यकता आहे, यासाठी त्यांनी परीघ कोचिंग क्लासेसचे संचालक विनोद पिल्लेवान आणि प्रिया विनोद पिल्लेवान आणि त्यांच्या स्टाफमधील शिक्षक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विविध विषयांवर चर्चा केली आणि सर्वात महत्वाचे म्हणजे मी निवडून येऊ अथवा न येऊ, निवडणूक झाली की पुन्हा तुमच्या भेटीस नक्की येणार असे आश्वासन देत त्यांनी परीघ कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांना शब्द दिला. निवडणूक पार पडली, त्या निवडून आल्या. विद्यार्थ्यांना वाटले त्या विसरल्या असतील, परंतु त्यांनी दिलेला शब्द पाळीत परीघ कोचिंग क्लासेसला पुन्हा भेट देत विद्यार्थ्यांना चॉकलेट देऊन त्यांचे तोंड गोड केले आणि शिक्षण क्षेत्रात भरीव योगदान नक्की देणार असल्याचे त्यांनी कबूल केले. या प्रसंगी परीघ कोचिंग क्लासेसच्या प्रिया विनोद पिल्लेवान यांनी पुष्पगुच्छ देत प्राजक्ता रोहित कारू यांचे स्वागत केले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.